ते बघा. तुम्ही आल्यानंतर ते काय काळ बघायचं का?
आपले स्टँडर्डचे बिर्याणीचे मालक, त्यांच्या सत्तावीस शाखा आहेत. बिर्याणी तर लाजवाब असती, सगळ्यांना माहिती आहे. आपली ज्या टायमाला गेल्याबरोबर तुटफूट झाली बोर्डाची, तर आपल्याला स्टँडर्ड तर्फे खास भैयानं तीन बाय तीसचा बोर्ड लाईटीत बनवून दिलेला आहे. धाराशिव जिल्ह्यात टॉपचा हॉटेल स्टँडर्ड बिर्याणी, नंबर एक मध्ये बिर्याणी असते. सगळ्यांनी आस्वास तर घेतलेला आहे, अजून बी घ्या. बिर्याणीच्या बाबतीत क्लिअर कट म्हणलं, नंबर एक दुकान म्हणलं तरी स्टँडर्ड बिर्याणी. आपल्याला कसं का असं दोस्त म्हणून या, भाऊ म्हणून या, ही म्हणून डायरेक्ट तीन बाय तीसचा बोर्ड लाईटीचा बनवून दिलेला आपल्याला. बोला.
नमस्कार मित्रांनो, तर मी स्टँडर्ड बिर्याणीचा सर्वेसर्वा पृथ्वीराज गायकवाड. मागच्या चार दिवसापूर्वी जे काय हॉटेल भाग्यश्रीमध्ये घटना घडली होती, त्यांचे बोर्ड तोडले होते, दगडफेक केली होती. त्याच्यानंतर आम्ही आवर्जून सांगितलं होतं की आम्ही आमच्या हॉटेल स्टँडर्डच्या वतीनं त्यांना एक LED बोर्ड गिफ्ट करणार आणि आज तो LED बोर्ड मित्रांनो या ठिकाणी बघा तुम्ही, आज आम्ही लावून दिलाय. तर ह्याच्या मागे एकच भावना होती मित्रांनो, की आपल्या धाराशिवचं नाव पूर्ण महाराष्ट्रामध्ये जर कोणी गाजवत असेल सध्या तर hotel_bhagyashree मित्रांनो. त्याच्यामुळं आम्ही एक आपल्या हॉटेलच्या वतीनं त्यांना काय साथ देता येईल याचा विचार करून हा निर्णय घेतला होता. आणि महाराष्ट्रातील तमाम व्यावसायिकांना मला पण एक या ठिकाणी संदेश द्यायचा आहे की एखादा व्यावसायिक जर स्वतःचं अस्तित्व निर्माण कुठे करत असेल तर त्याला तुम्ही त्याला साथ दिली पाहिजे. काही अशा घटना घडल्या तर त्यांना तुम्ही त्याच्या पाठीमागे खंबीर उभं राहून त्यांना प्रोत्साहन दिलं पाहिजे. आणि राहिला विषय hotel_bhagyashree मालकांचा, तर त्यांचं जर स्वभाव बघितला आणि धाडस बघितलं तर त्या असल्या गोष्टींना कधीच भीक घालणार नाहीत. त्यांच्याबद्दल मला या ठिकाणी एकच शेर सांगायचा आहे. तुम लाख कोशिश करो मुझे हराने की, तुम लाख कोशिश करो मुझे हराने की, मैं जब जब बिखरा हूं, मैं जब जब बिखरा हूं, तब तब दुगनी रफ्तार से आगे निकला हूं. धन्यवाद मित्रांनो.
hotel_bhagyashree, hotel_bhagyashree number एक क्वालिटीचा राजा आणि नंबर एक बिर्याणीचा क्वालिटीचा राजा म्हणलं तर स्टँडर्ड बिर्याणी.
धन्यवाद.
दोघाची साथ नवी रात.